Versova परिसरात नामांकित दूध कंपन्यांच्या पिशव्यांचा गैरव्यवहार करून दुधात अस्वच्छ पाणी मिसळून विक्री करणाऱ्या टोळीचा मोठा पर्दाफाश झालाय. अन्न आणि औषध प्रशासन आणि वर्सोवा पोलीस ठाण्याच्या संयुक्त कारवाईत 958 लिटर भेसळयुक्त दूध जप्त करून नष्ट करण्यात आलं. 7 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी अमूल आणि गोकुळ या नामांकित कंपन्यांच्या भरलेल्या दुधाच्या पिशव्यांमधील दूध बाहेर काढून त्यात अस्वच्छ पाणी मिसळत होते. तसंच अमूल ताजा, अमूल गोल्ड, अमूल A2, Gokul सात्विक आणि गोकुळ क्लासिक या बनावट रिकाम्या पिशव्यांमध्ये दूध भरून त्यात पाणी टाकून अनियमित पद्धतीनं पिशव्या चिटकवून विक्रीसाठी तयार केल्या जात होत्या. स्वतःचा आर्थिक फायदा करून ग्राहकांची फसवणूक करण्याचा हा प्रकार असल्याचं तपासात उघड झालंय. या प्रकरणात एकूण 7 आरोपींना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आलाय. रवी अंजया कलिमारा, व्यंकय्या यादबा बैरू, जवाजी श्रीनिवास, रामलिंग नरसिंहा, रामचंद्र कोल्हापल्ली, रजनी भास्कर, मंजुला रमेश जवाजी अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत.